नमस्कार मैत्रिणींनो, अन्नपूर्णा किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. ही आहे कोथिंबीर वडी. आता ही खूपच आगळ्या वेगळ्या पद्धतीने मी बनवलेली आहे, ती तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला मग आता ह्या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. या ठिकाणी मी घेतलेलं आहे 2 वाटे बेसन पीठ, 1 वाटी मैदा, त्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि वरून थोडंसं तेलाचं मोहन टाकलेलं आहे. हे काय मी उकळलेलं नाही आहे, तेल असंच गार तेल टाकलेलं आहे. तर आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल सगळं व्यवस्थित लावलेलं आहे आणि आता वरून ओवा पण टाकलेला आहे. मी ओवा विसरला होता टाकायचा. ओवा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला तेल लावून व्यवस्थित हा गोळा मी तयार करून घेतलेला आहे आणि आता हे पीठ जे आहे मळलेलं ते झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण कोथिंबीरीची तयारी करूया. कोथिंबीर एकदम स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि रात्रभर ती कॉटनच्या कपड्यावर टाकून दिलेली होती. आता ती छानपैकी बारीक कट करून घेतलेली आहे. इथे कढईत तेल टाकायचं आहे थोडंसं आणि त्यामध्ये जिरे, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा तीळ व्यवस्थित तळून घ्यायचे आहे तेलावरती आणि वरून बडीसोप पण टाकलेली आहे मी इथे आणि आले लसूणची पेस्ट. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं हळद, लाल मिरची पावडर आणि थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे. आता वरून थोडं साखर आणि चवीपुरतं मीठ हे सगळं व्यवस्थित टाकून घेऊन वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आता ही कोथिंबीर एकदम ड्राय होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे कढईमध्ये. यामध्ये भाजलेलं खोबरं पण टाकायचं 1 वाटीभर. आता हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि मी ते काढून घेतलेलं आहे. त्या पिठाच्या व्यवस्थित अशा छान छान पातळ अशा रोट्या लाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे पातळ अशी रोटी लाटून तयार झालेली आहे, बघू शकता. आता या ठिकाणी रोटीला लावण्यासाठी म्हणून लिंबू आणि साखर याचं मी सिरप तयार करून घेतलेलं आहे. आता ते मी 1 चमचाभर यावरती पसरवून घेते, जेणेकरून हे जे तयार केलेलं आपलं सारण आहे ते व्यवस्थित चिकटून बसेल त्या पोळीला आणि मग त्याची आपल्याला छानशी गुंडाळी तयार करता येईल आणि त्याची चव पण छान लागते. लिंबू आणि साखर त्यामध्ये आपण टाकलेलंच आहे थोडंसं, पण तरी अजून पोळीला लावलं की अजून त्याचा स्वाद वाढतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे सगळं तयार केलेलं मिश्रण.
लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं मिश्रण व्यवस्थित चिकटून बसेल आणि ते तेलामध्ये सुटणार नाही. आणि याची गुंडाळीसुद्धा बघू शकता तुम्ही किती असं घट्ट अशी गुंडाळी करून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित तुम्ही बघू शकता ही वडी बनवायची आपल्याला, तर त्यातून तो जो आतमध्ये सारण टाकलेला आहे ते बाहेर अजिबात येता कामा नये. यासाठी मी अशी त्रिकोणी आकाराची सुरळी तयार करून घेतलेली आहे. आणि आता याला व्यवस्थित घट्ट अशा प्रकारे पॅक केलेलं आहे. आता याच्या आपण छोट्या छोट्या वड्या पाडून घेऊयात. या ठिकाणी कढईत तेल तापत ठेवले होते. आता व्यवस्थित तेल तापलं की त्यामध्ये अशा प्रकारे वड्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मंद आचेवरच तळायचं आहे. जास्त आच मोठी नाही करायची गॅसची, नाहीतर मग आतला जो भाग आहे तो कच्चा राहतो आणि बाहेरचंच फक्त तळलं जातं. त्यासाठी एकदम मंद, एकदम जास्त मंद पण नाही, मीडियम फ्लेमवर तुम्ही हे ठेवून व्यवस्थित तळू शकता. एक बाजू व्यवस्थित तळून झालेली आहे, आता दुसऱ्या बाजूला मी पलटून घेत आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित अशा ह्या वड्या तळून होत आहेत. तर बघू शकता किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे, पण अजून थोडा वेळाला तळायला लागेल, कारण आतपर्यंत ते तळलं गेलं पाहिजे. वाह, मस्तच, खूपच छान अशा खमंग क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा आपल्या ह्या कोथिंबीरीच्या वड्या तळून झालेल्या आहेत. घमघमाट उठलेला आहे एकदम कोथिंबीरीच्या वड्यांचा. तुम्ही बघू शकता किती छान अशी तळून तयार झालेली आहे वडी. आणि ही जर का तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी. काळजी घ्या, मस्त खा, स्वस्थ रहा. नमस्कार मैत्रिणींनो, अन्नपूर्णा किचनमध्ये आज बनत आहे कोथिंबीरीचा सामोसा. मिनी सामोसा स्नॅक्सचा असा छानसा पदार्थ आता आपण बनवणार आहोत. ह्या मळून ठेवलेल्या पिठाच्या गोळ्यामधले 2 गोळे इतकं मी पीठ घेतलेलं आहे आणि आता त्याचे पातळसर पोळ्या लाटून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पातळ पोळी लाटून घ्यायची आहे.
त्याचा थिकनेस बघू शकता तुम्ही. आणि आता एका बरणीच्या झाकणाने किंवा वाटीने सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे गोल गोल आकाराचे पुऱ्या काढून घेऊ शकता. आणि आता हे काढल्यानंतर एका सर्कलचे दोन भाग करायचे अशा प्रकारे आणि त्याचे परत अजून एक दुमड घालायची, जेणेकरून त्रिकोणी असा सामोसाचा आकार येईल. आणि त्याच्यामध्ये बरोबर आतमध्ये एक चमचा, छोटा चमचा इतकं सारण बसू शकतं, इतकं ते छोटंसं सामोसं तयार झालेलं आहे. बघू शकता, अगदी थोडंसं सारण घेऊन आत भरायचं आहे. साईडला थोडंसं पाणी लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी ते आपोआप चिकटून जातं. बघू शकता, अशा प्रकारे छानसा मिनी समोसा तयार झालेला आहे. अशाच प्रकारचे सगळे सामोसे तयार करून घ्यायचे. आता हे तयार झालेले सामोसे आपण तळून घेऊयात. मीडियम फ्लेमवर अशा प्रकारे तळून घ्यायचे छानसे मिनी सामोसे. गोल्डन कलर येईपर्यंत छानसा सामोसा तांबूस रंगावर तळून झालेला आहे. संध्याकाळी चहाच्या वेळेला किंवा मग मुलांनी जर का आई मला काय तर खायला हवंय असं जर म्हटलं तर मग अशा प्रकारचे पदार्थ आपण रेडी करून ठेवलात. हा साधारण 1 महिना टिकणारा पदार्थ आहे, त्यामुळे केव्हाही तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली ही रेसिपी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि जर काही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आरोग्यदायी खा आणि निरोगी राहा. नमस्कार मैत्रिणींनो, अन्नपूर्णा किचनमध्ये आज काय बनत आहे माहिती आहे? आज आहे कोथिंबीरीची कचोरी. खमंग, खुसखुशीत आणि चटपटीत अशी ही कोथिंबीरीची कचोरी आता कशी बनवायची ते पाहूया. झालाय, यापुढील कृती पाहूया. तर मी इथं मळून ठेवलेलं पीठ जे होतं त्यातले 2 गोळे घेतलेले आहेत आणि आता आपण छानशी अशी पातळ अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. कचोरीला जेवढा आकार हवा तेवढ्या आकाराची वाटी किंवा एखादं भांडं घेऊन आकाराच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. एका पुरीवर सारण भरायचं आहे आणि दुसरी पुरी त्याच्यावर ठेवून त्याला पाणी लावून, त्याच्या कडांना पाणी लावून व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सगळ्या कचोऱ्या तयार करून घ्यायच्या आणि मीडियम फ्लेमवर तांबूस रंगावर तळून घ्यायचं.
हा अशा प्रकारे रंग यायला हवा आणि एकदम गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. जास्त मोठ्या गॅसवर जर का तुम्ही तळाल तर मग खुसखुशीतपणा येणार नाही त्या कचोरीला, म्हणजे खस्ता खुसखुशीत अशा प्रकारची ती कचोरी तयार होते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल याची मला खात्री आहे. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.